नमस्कार मंडळी, मी जयदीप, मराठवाडा डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये एकच वेगळ्या प्रकारचे निकाल लागले आणि कुणालाही विश्वास बसणार नाही असं महायुती, भाजप, एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गटाने महाराष्ट्रामध्ये आमदारांनी विजय मिळवला आणि विरोधी पक्ष हा गेली दोन दिवसापासून चकार अ, शब्दच नाहीत अशा प्रकारात अ, गप राहिला आणि नंतर प्रत्येकाकडून काहीतरी ई एम मध्ये घोटाळा झाला अशा प्रकारचं स्टेटमेंट येऊ लागले. आता विधानसभेची निवडणूक होऊन आणि सरकार स्थापन होऊन एक वर्ष होऊन गेलेलं आहे. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता चालू झालेल्या आहेत, आरक्षण सोडत झालेले आहे आणि त्याच्यावरतीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेस असेल किंवा शरद पवार गट असेल यांच्याकडून अ, सातत्याने अ, आता ई एम वरती बोललं जात आहे. त्याच्याच अनुषंगाने आपण आष्टी विधानसभा क्षेत्रामध्ये आलेलो आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर आपल्यासोबत आहेत आणि सातत्याने जो राज ठाकरेंनी स्टँड घेतलेला आहे की नव्वद लाख मतं हे महाराष्ट्र इलेक्शन कमिशनमध्ये बोगस आहेत आणि ते मतं काढल्याच्या नंतरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या जाव्यात असं त्यांचं मत आहे. त्याच्याच अनुषंगाने आपण आज आष्टी मतदारसंघाचे अ, मनसेचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम अ, कैलासजी, तुमचं मराठवाडा डॉट कॉम चॅनलमध्ये स्वागत आहे. एकंदरीत राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका याच्यावरती आपल्याला काय बोलायचंय?
माननीय राजसाहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे की नव्वद लाख मतं या ठिकाणी वाढलेले आहेत, तर ती खरी परिस्थिती आहे आणि शंभर टक्के बोगस मतं ह्या महायुतीच्या सरकारने विधानसभेच्या याच्यामध्ये वाढवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे जे सरकार आहे हे खरंच मतचोरी करून सत्तेवर बसलेलं सरकार आहे. ई व्ही एममध्ये कशा प्रकारे मतांची चोरी होते यापूर्वी आपण अनेक तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे. आणि जे राजसाहेबांनी जे आरोप केलेत याच्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे. त्याची सुरुवात तुम्हाला सांगतो, दोन हजार अकरामध्ये <clears throat> जी जनगणना झाली होती, म्हणजे मी एक प्राथमिक स्वरूपात आष्टी मतदारसंघातल्या आष्टी शहरातलं तुम्हाला उदाहरण देतो. दोन हजार अकरामध्ये जी जनगणना जनगणना झाली होती त्याच्या आकडेवारीमध्ये माझ्याकडे दोन पत्र आहेत असे की ज्याच्या आकडेवारीमध्ये तफावत आहे.
म्हणजे एक आकडेवारी वेगळीच आहे, दुसरी आकडेवारी वेगळीच आहे. त्याच्यावर मी दोन हजार बावीस मध्ये आष्टी तहसीलला त्याच्यावर पत्र दिले होते, त्याच्या बातम्या प्रिंट मीडियामध्ये छापून आल्या होत्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगानं. परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई ह्या प्रशासनानं केली नाही, कारण हे प्रशासन म्हणजे एक हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल आहे. त्याच्यानंतर आष्टी शहरामध्ये जे आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये मतं वाढलेत किंवा मतं चोरी होती ते कसे वाढलेत याच्यासाठी एक जनहित याचिका सुद्धा संभाजीनगर हायकोर्टामध्ये दाखल झालेली आहे की मतं कसे वाढले गेले, कुठे मतं वाढले गेले. एका एका घरामध्ये आष्टीसारख्या शहरामध्ये शंभर शंभर भाडेकरी, एक दहा बाय दहाचं घर आहे त्याच्यामध्ये शंभर शंभर भाडेकरी कसे राहतील?
हे तुम्ही स्वतः काढलेलं आहे का प्रकरण?
हो, स्वतः आष्टी शहरामध्ये मी माझ्याबरोबर अनेक जे निवडणुका लढले त्यावेळेस त्यांनी काढलेलं आहे. आमच्या लेटर पॅडवर त्या तक्रारी आहेत आष्टी शहरामध्ये, म्हणजे प्रत्येक वार्डमध्ये त्यांनी फोकस करून शंभर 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 सव्वाशे, काही ठिकाणी ऐंशी, काही ठिकाणी साठ, ज्या ज्या ठिकाणी त्यांना असं वाटलं की बाबा आपले उमेदवार निवडून येणार नाहीत तर ग्रामीण भागातले मतं त्यांनी त्या त्या वार्डामध्ये हे केले. आणि निवडणूक झाल्याच्या नंतर ज्यावेळेस हे लक्षात आलं की बाबा हे ह्या ठिकाणचे मत आहेत, त्या ठिकाणचे मत आहेत, त्याच्या तक्रारी झाल्या. मी स्वतः माझ्या बूथवर मी उमेदवार असं म्हणजे माझ्या घरचे उमेदवार असताना मी ते मत अडवले होते, तर समोरच्या जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी त्या ठिकाणी वकिलांची फौज उभा केली मतं करून घेण्यासाठी. अहो ते बोगस मतं आहेत ना, त्याच्यावर तक्रारी झाल्या, बीएलओवर कारवाई करा म्हणून त्या ठिकाणी पत्रव्यवहार झाले. पण काय होतं याच्यामध्ये की प्रशासन कारवाई करायला त्या ठिकाणी अकार्यक्षम आहे, कारण या ठिकाणचे स्थानिक पुढारी असतील, आमदार असतील, यांच्या दबावामध्ये हे प्रशासन काम करते. आणि
पण हा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राचा आहे आणि राज ठाकरेंनी आता याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. सध्या तरी महायु विकास आघाडीसोबत मनसेची युती नाहीये, पण मतचोरी या प्रकरणावरती आता सर्व पक्षीय विरोधक एक आलेले आहेत. पण एवढा मोठा विरोधी पक्ष आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट आहे, शिवसेना आहे, पण त्यांना राज ठाकरेंचीच का गरज लागते ह्या प्रकरणावरती बोलण्यासाठी?
राजसाहेबांची गरज म्हणजे आतापर्यंत राजसाहेबच एक असा चेहरा आहे या महाराष्ट्रामध्ये की त्यांच्यावर कुठलेही भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत, कुठंही त्यांनी ज्यावेळेस नाशिक महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्रात तेरा आमदार ज्यावेळेस निवडून आले होते ते असेल, पुणे महापालिका असेल, कुठेही महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या पदाधिकाऱ्यावर असेल, सदस्यावर असेल किंवा स्वतः राजसाहेबावर असेल, कुठंही भ्रष्टाचाराचे आरोप नाही आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या जर पाहिलं तर एकमेव माननीय राजसाहेब ठाकरे हाच एकमेव चेहरा हा पारदर्शक चेहरा आहे. आणि त्यामुळं हा जो विषय आहे चोरीचा हा शंभर टक्के सत्य आहे आणि हे फक्त राजसाहेब ठाकरेच पुढे नेऊ शकतात. आणि याच्यावर निवडणूक आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला याच्यावर गांभीर्यानं हे करावं लागणार आहे. आणि जर नाही झालं तर मग आपण समजून जायचं की देश हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे.
आता राज ठाकरेंनी बोललंय की नव्वद लाख बोगस मत आहेत निवडणूक आयोगाच्या मतदार यादीमध्ये आणि गेली आठ पंधरा दिवसापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. कधीही निवडणुका लागू शकतात. आता एवढ्या दिवसामध्ये याच्यावरती काही निर्णय लागू शकतो का?
आता त्या त्या ठिकाणी साहेबांनी तज्ज्ञांचे मत जाणून घेतले असणार आहेत शंभर टक्केच. आणि त्याच्यावरच हे जे एक नोव्हेंबरचं आंदोलन आहे, हे भूतो न भविष्य, हे जे प्रामाणिक मतदार आहेत ह्यांच्यासाठीच हे आंदोलन आहे आणि हे सत्यासाठी आंदोलन आहे, सत्तेसाठी नाही. म्हणजे जरीही आम्ही सत्तेत नसलो किंवा आम्हाला सत्तेत यायचं म्हणून हे आंदोलन नाही, जर हे असंच पोसत राहिलं तर भविष्यात तुम्हाला सांगतो आपल्या महाराष्ट्राची आता तर वाट लागलेलीच आहे आणि शंभर टक्के वाट लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, ह्या विधानसभेपूर्वी ह्या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली.
बरोबर
ही लाडकी बहीण योजना आणा आणण्याचं एकमेव सगळ्यात मोठं कारण आहे की ह्यांना खूप मोठी मतचोरी करायची होती, म्हणून त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर ही लाडकी बहीण योजना आणली. आणि त्यांनी असं भासवण्याचा प्रयत्न केला की आम्ही लाडकी बहीण योजना आणल्यामुळं महिलांनी आम्हाला मतं केले, तर हे साफ चुकीचं आहे. ह्यांनी चोरी करायच्या आधीच आम्ही चोरी केली नाही याचे पुरावे तयार केले, ती म्हणजे लाडकी बहीण योजना.
बरोबर. पण तुम्ही असं बोलताय, पण लोकसभेच्या वेळी तुमचा पक्ष मनसे आणि राज ठाकरेंनी देखील महायुतीला पाठिंबा दिलेला आहे आणि खासदार राज ठाकरेंनी खासदारांच्या स्टेजवरती भाषण केलेलं आहे, तेव्हा मतचोरीचा काही प्रकार नव्हता आला का समोर?
शंभर टक्के मतचोरीचा प्रकार होता. राजसाहेब ज्या वेळेस महायुतीला पाठिंबा दिला त्याचं कारण होतं ते साहेबांनी भरसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी समोर ज्या महाराष्ट्राच्या हिताच्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशा एक चार का पाच मागण्या राजसाहेबांनी महाराष्ट्राच्या हिताच्या त्या ठिकाणी केल्या होत्या. ते सत्तेत बसून ह्या जर महाराष्ट्राचं हित साध्य होत असेल तर त्याच्यासाठी राजसाहेबांनी त्यांना पाठिंबा दिला होता, ना की स्वतःच्या पक्षाच्या फायद्यासाठी ना स्वार्थासाठी. हे महाराष्ट्राच्या हितासाठी तो पाठिंबा होता. आणि चांगल्या गोष्टींना सपोर्ट किंवा पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य असतं, पण तो जर चुकत असेल तर त्या ठिकाणी त्याचे कान पिळले पाहिजेत. शंभर टक्के महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आणि माननीय राजसाहेब ठाकरेंचं म्हणणं आहे, मत आहे.
आता जे मतचोरीच्या प्रकरणामध्ये एक तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनाकडून राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार गटांकडून, काँग्रेसकडून हे सर्व पक्ष एकूण मिळून भूमिका स्पष्ट करणार आहेत, आंदोलन करणार आहेत. पण त्याच्यामध्येच एकंदरीत असं दिसतंय की काँग्रेसचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जास्त प्रमाणात विरोध आहे. मग राज ठाकरेंना फक्त या प्रकरणामध्ये वापरून घेत घेतील असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, हे प्रकरण म्हणजे जनतेचं आहे, जनतेच्या हितासाठी आहे. आणि काँग्रेसची वैचारिकता वेगळी आहे, मनसेची वैचारिकता वेगळी आहे, पण हा जो विषय आहे हा तळागाळातल्या मतदारांचा आहे, प्रामाणिक मतदारांचा आहे. जरी असंच होत राहिलं तर प्रामाणिक मतदारांना मतदारांनी न्याय कुठं मागायचा याच्यासाठी आहे. आणि वापरून घेणं बिणं हा जो विषय आहे हा गौण आहे, हा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य प्रामाणिक जनतेचा विषय आहे. त्यामुळे याच्यामध्ये काँग्रेस काय बोलतंय, महायुती काय बोलती याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
बरं. तर महाविकास आघाडीसोबत आता तुम्हाला युती करायची आहे का स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये?
ते सर्वस्वी निर्णय माननीय राजसाहेब ठाकरे घेतील. आम्ही गेले अठरा एकोणीस वर्ष माननीय राजसाहेब ठाकरेंचे प्रामाणिक कार्यकर्ते आहोत. सत्तेत असोत किंवा नसोत, इथून पुढेही आम्ही माननीय राजसाहेब ठाकरेंबरोबर शंभर टक्के राहणार. ते जे काही विचार देतील तो आम्ही समाजातल्या तळागाळातल्या घटकांपर्यंत तो पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि तोच विचार आज आम्ही मतदारांना सुद्धा त्यांच्या हक्काची जी मताची चोरी होते ते सुद्धा आम्ही आज सोशल मीडियाच्या माध्यमातून, तुमच्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही ते पोहोचवण्याचं काम शंभर टक्के करतो आहोत आणि करत राहू.
एक तारखेला सर्व विरोधी पक्षाचा निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा आहे, त्याच्यावरती आज असं समजतंय की निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेणार आहे. आज याच्यावरती काही तोडगा निघेल का? पक्षाकडून मोर्चा हा एक तारखेला करण्यात येईल आणि याच्यावरती काही उपाययोजना होईल का? जे नव्वद लाख मतदार बोगस मतदारांचा प्रश्न काढलेला आहे याच्यावरती निवडणूक आयोग ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक होण्याच्या अगोदर काही मार्ग काढू शकतं का असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के मार्ग काढावाच लागणार आहे. नव्वद लाख जे मतं वाढलेले आहेत ते तुम्हाला कमीच करावं लागतील. तुम्ही आमच्याकडं मनुष्यबळ कमी आहे हे कारण देऊ शकत नाहीत, कारण प्रत्येक सातशे आठशे मतामागं तीन बी एल ओ आहेत.
तीन बी एल ओ असल्याच्या नंतर सातशे आठशे मताचा तुम्हाला जो एरिया दिलेला आहे ते शंभर टक्के आठ दिवसाच्या आत ते कव्हर करू शकतात. त्याच्यामुळं शंभर टक्के हे नव्वद लाख मतं कमी झालेच पाहिजेत. परंतु त्याचबरोबर हे मत वाढले कसे, वाढवले कुणी, याची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर बी कारवाई झाली पाहिजे. आणि राहिला विषय हा विरोधी पक्ष एकत्र येऊन मोर्चा काढतोय असं नाही, हा सर्वसामान्य जनतेसाठीचा मोर्चा आहे. मग त्याच्यात राजसाहेबांनी सत्ताधारी जरी आले तरी हरकत नाही, त्यांनी यायला पाहिजे, हा कारण जनतेचा विषय ना, मग तिथं सत्तेतले आणि विरोधातले हा विषय नाही, हा सर्वांसाठीचा विषय. त्याच्यामुळं हे शंभर टक्के प्रकरणात निवडणूक आयोगाने दखल घेऊन चौकशी केली पाहिजे आणि हे मत कमी झालेच पाहिजेत.
तुम्ही बोलता हे बरोबर आहे, पण जो नव्वद लाख बोगस मताचा आरोप केलेला आहे निवडणूक आयोगाकडून, हे बोगस मतं जर काढले गेले तर येत्या विधानसभेला, येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये चित्र वेगळं दिसेल का?
शंभर टक्के चित्र वेगळं दिसणार. शंभर टक्के जे वाढवलेले जे मत आहेत, ज्या ज्या प्रभागामध्ये जे वाढवलेत, मी तुम्हाला सांगितलं ना आष्टी शहराचं उदाहरण, ज्या ज्या ठिकाणी मतं वाढवले होते त्याचं कारण असं होतं की त्या ठिकाणी तो उमेदवार लायबल नव्हता किंवा तो निवडून येऊ शकत नव्हता, म्हणून स्वतःला मानणारा काही वर्ग त्या वार्डामध्ये टाकण्यात आला आणि ते मतं वाढवण्यात आले. शंभर मतं वाढल्याच्या नंतर पाचशे सहाशे मताच्या वार्डामध्ये तुम्ही आपसुक विजय होणार आहेत, कारण प्रत्येक वार्डामध्ये आर्थिक एवढं भरमसाठ पैसा वाटण्याचं काम स्थानिक स्वराज्य संस्थेला झालं आणि हे आपसुक तुम्हाला शंभर मतं एक्स्ट्रा मिळाले.
बरोबर.
मग आज तुम्हाला सांगतो, जर एखाद्या सर्वसामान्य उमेदवाराला शंभरच्या पुढं मतं मोजायचेत ना, त्याच्यामुळं हे शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकामध्ये जर हे मतं कमी झाले आणि बॅलेट पेपरवर जर मतदान झालं तर शंभर टक्के या ठिकाणी सत्तेत बसलेल्यांना फटका बसणार आहे.
बरोबर,
आणि मला वाटत नाही ते एवढ्या सहजासहजी त्या ठिकाणी ते मतं कमी करतील असं मला शंभर टक्के वाटत नाही.
तर महायुती सरकारविरोधात सामान्य माणसाचा आक्रोश हा समाज माध्यमावरती पाहायला मिळतोय. याचा फटका तुमचं असं म्हणणं आहे की येत्या निवडणुकीमध्ये बोगस मतावरती सरकारकडून उपाययोजना, निवडणूक आयोगाकडून उपाययोजना केल्याच्या नंतर शंभर टक्के महायुती सरकारला याचा फटका बसेल, अशा पद्धतीचं मत आपल्यासोबत मनसेचे जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि जो मतचोरीचा प्रकार आहे याच्यावरती देखील ते सातत्याने प्रश्न मांडत आहेत आणि सरकारला या गोष्टीवर विचार करावा लागेल आणि याच्यानंतर महायुती सरकारमध्ये हे वेगळं चित्र दिसेल असं त्यांचं मत आहे.